नमस्कार, dhiraj kitchen मराठीच्या आजच्या या व्हिडिओमध्ये मी धीरज तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करतोय. तर आज आपण
चिली मशरूमची रेसिपी बघतोय. आजच्या या रेसिपीमध्ये एक सिक्रेट इन्ग्रेडियंट वापरलेला आहे, त्यामुळे अशा प्रकारातील कुठलाही चायनीज पदार्थ रेस्टॉरंट किंवा ढाब्यापेक्षा अगदी हटके बनेल. तर माझी ही ट्रिक नक्की ट्राय करून बघाल, पण त्या अगोदर चला रेसिपीला सुरुवात करूया.
जर धीरज किचनचे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओजला प्लीज लाईक, कमेंट, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यावर बाजूला एक बेल आयकॉन दिसेल, त्यावर सुद्धा क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला माझ्या प्रत्येक रेसिपीचं व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. तर चला सुरू करूया आजच्या या रेसिपीला.
chilli mushroom करण्यासाठी सर्वात अगोदर मशरूम आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. धुतल्यानंतर एका मोठ्या बाउलमध्ये साधारण 1 ते 1.5 लिटर पाणी घेऊन त्यामध्ये थोडंसं मीठ घालून धुतलेले मशरूम घालायचे आहे आणि हे मशरूम व्हिडिओमध्ये दाखवल्यानुसार पुन्हा एकदा धुवून काढायचे आहे. तर अशा प्रकारे मशरूम साफ करून घ्यायचे आहेत. मशरूम साफ करून झाल्यावर व्हिडिओमध्ये दाखवल्यानुसार त्याचा देठ कट करून घ्यायचा आहे आणि त्याचे 2 भाग करून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे सर्वच मशरूमचे मी 2 भाग करून घेतलेले आहे. या रेसिपीमध्ये मशरूमच्या जागेवर पनीर किंवा सोया चंक्ससुद्धा वापरू शकतात, अगदी बेस्ट रिझल्ट येतो. तर आता या कट करून घेतलेल्या मशरूमवर 2 मोठे चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे. माझी स्वतःची ट्रिक आहे की मी जेव्हाही कुठलाही चायनीज पदार्थ करतो, जर मला क्रिस्पीनेस हवा आहे तर कॉर्नफ्लोअरच्या जागेवर मी तांदळाचं पीठ वापरतो. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघाल. सोबतच 1 मोठा चमचा बेसनसुद्धा घातलेला आहे. तुम्ही बेसनाच्या जागेवर कॉर्नफ्लोअरचा यूज करू शकता. त्यानंतर 1 छोटा चमचा काश्मीरी मिरची पूड, पाव चमचा काळी मिरी पूड, चवीनुसार मीठ, 1 छोटा चमचा तेल, 1 छोटा चमचा शेजवान सॉस किंवा चटणी. तर अगदी थोडंसं पाणी शिंपडून मशरूमला हे सगळं कोट करून घ्यायचं आहे. अगदी हलक्या हाताने करायचं आणि हे लगेचच गरम तेलामध्ये आपल्याला तळून काढायचं आहे. तर त्यासाठी कढईमध्ये ऑलरेडी तेल गरम करून घेतलेलं आहे आणि गरम तेलामध्ये मीडियम फ्लेमवर तळून काढायचे. हे अशा प्रकारे तळलेले मशरूमसुद्धा खायला खूप छान लागतात. या जागेवर तुम्ही पनीरसुद्धा वापरू शकता, ते पनीरसुद्धा अगदी मस्त लागते. तर नक्की ट्राय करून बघाल. तर इथे आपलं हे मशरूम तळून झालेले आहेत. तर इथे मी हे मशरूम मीडियम टू हाय फ्लेमवर क्रिस्पी होतपर्यंत तळून घेतलेले आहे. आता chilli mushroom करण्यासाठी एका पसरट पॅनमध्ये 2 मोठे चमचे बटर गरम करून त्यामध्ये 1 चमचा बारीक चिरलेला लसूण आणि अर्धा चमचा बारीक चिरलेला आलं घालायचा आहे. सोबतच एक हिरवी मिरची बारीक कट करून घातलेली आहे. गॅसचा फ्लेम हाय ठेवायचा आहे. हाय फ्लेमवर लगेच ही रेसिपी करायची आहे. त्यानंतर शिमला मिरची आणि कांद्याचे स्क्वेअर कट करून घेतलेले आहे, ते सुद्धा घालायचे आहेत. गॅसचा फ्लेम मीडियम टू हाय ठेवायचा आणि लगेचच सर्व जिन्नस घालायचे आहेत. कुठलाही जिन्नस शिजायची वाट बघायची नाही आहे. त्यानंतर पाव चमचा कुटलेली काळी मिरी पूड घातलेली आहे. 1 चमचा लाल मिरची पावडर, 2 चमचे शेजवान सॉस किंवा चटणी, 2 छोटे चमचे सोया सॉस, 1 छोटा चमचा व्हिनेगर, 1 मोठा चमचा टोमॅटो केचप, अगदी थोडंसं मीठ चव बॅलन्स करण्याकरिता. हे सगळं मिक्स करून घ्यायचं. गॅसचा फ्लेम मीडियम टू हायच आहे. त्यानंतर एका वाटीमध्ये 1 चमचा कॉर्नफ्लोअर घेऊन त्यामध्ये पाणी घालून त्याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे, ती यामध्ये घालायची आहे. कॉर्नफ्लोअर अगदी थोडंसं वापरायचं, जास्त नाही वापरायचं, फक्त 1 छोटा चमचा वापरलेला आहे. ही पेस्ट घातल्यावर एखादा मिनिट कंटिन्युअसली परतून घ्यायचं आणि त्यानंतर यामध्ये साधारण अर्धा ते 1 वाटी पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यावर हे थोडं दाटसर झालं की यामध्ये थोडीशी साखर आणि जे तळून घेतलेले मशरूम आहेत ते घालायचे आहेत. हे लगेचच मिक्स करून घ्यायचं आणि गॅस बंद करायचा. गॅस बंद केल्यावर वरतून यावर मी थोडेसे मिरचीचे काप आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि हे chilli mushroom गरमागरम लगेचच सर्व करायचं आहे. गरमागरम खूप छान लागतात, अगदी टेम्पटिंग लागतं आणि कुठल्याही रेस्टॉरंट चायनीज दुकानापेक्षा परफेक्ट लागतं. तर नक्की ट्राय करून बघाल. मशरूमच्या जागेवर पनीर, सोया चंक्ससुद्धा वापरू शकता. तर नक्की ट्राय करून बघाल, मला खात्री आहे तुम्हाला खूप आवडणार आहे. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका.
तर आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून आभार. धन्यवाद.